स्थापना केली अयोध्येत पौष शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी. भूषणरावांचं नाव घेते श्यामच्या सांडग्यांच्या दिवशी.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज आलेली मी माहेरी. तर काल रात्रीच आलो. तर काल रात्री काही जास्त शूट केलं नाही मी, कारण आम्ही बरेच थकलेलो होतो खूप. तर त्याच्यामुळे काही शूट करू शकले नाही. तर आज सकाळीच ब्लॉग सुरू केलेला आहे. तर आज आहे आमच्या इथे वड्यांचा प्रोग्राम, म्हणजे सांडग्यांचा प्रोग्राम. तर वड्यांपासूनच लग्नाच्या सगळ्या गोष्टींना सुरुवात होते. वडे झारले की मग सगळ्या लग्नाची रिच्युअल सुरू करता येतात. तर त्याच्यामुळे आजचा तो पहिला प्रोग्राम आहे. त्यानंतर मग उद्या आहे साखरपुडा. तर आज साखरपुडासुद्धा दाखवायचा आहे मम्मीच्या इकडे सगळ्या गल्लीतल्या बायकांना. आणि त्यानंतर मग संध्याकाळी बोरनानसुद्धा आहे युवांशचं. तर दिवसभर मस्त फुल ऑन मस्ती चालणार आहे, फुल ऑन धमाल आहे. तर थोडंसं शादाला सुद्धा जायचं आहे आम्हाला छोटी मोठी शॉपिंगसाठी. आणि आता आम्ही सांडगे करणार आहोत. तर मग वहिनीसुद्धा येते आणि आता सगळेजण रेडी होत आहे. तर मग सांडगे होतील. आणि इथे बघा मोनाताई पण रेडी झालेली, आरव. तर हे बघा इथे मोना पण रेडी झालेली आहे. आणि आता वहिनी येते, सायली रेडी होते. मग आम्ही आता सांडगे करू आणि तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. तर चॅनलला कनेक्ट राहा. आणि आमच्या इकडे खानदेशात लग्नाच्या कशा कशा रिच्युअल्स आहे, कशा कशा चालीरीती ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ थ्रू बघायला मिळेल. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा. चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर सगळे लग्नाचे नवीन नवीन व्हिडिओज येणार आहे. तर खूप छान असतील ते व्हिडिओ, तुम्हाला नक्कीच आवडतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू राहा चॅनलला. इथे छान अशी सगळ्यांची तयारी झालेली होती सकाळी सकाळी आमची. आणि ना मुलांच्या आंघोळी राहिलेल्या होत्या, तर मुलांचं इथे खेळणं चालू होतं. तर मामाचं गाव म्हटलं म्हणजे ना खेळणं आणि मस्ती मजा अगदी कंपल्सरीच असतं सगळ्या मुलांसाठी. तर आरव आणि विरांशला तर मग सगळेजण जमले तर मग खूप जास्त मजा येते. कारण कसं होतं ना, घरी असं दोघं एकटेच खेळतात, त्याच्यामुळे इथे सगळेजण भेटतात, त्याच्यामुळे खेळायला त्यांना खूप आवडतं इकडे. तर कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण घरातल्या देवांच्या पूजेपासून देवांना नमस्कार करून करत असतो. तर इथे बघा छान असं सगळी देवपूजा झालेली होती आणि देवपूजा झाल्यानंतर मस्तपैकी आता इथे ना वड्यांचा प्रोग्राम सुरू झाला.
आम्ही सगळेजण टेरेसवर आलेलो आहे वड्यांसाठी.
हे बघा आमची चिल्लर गँग, आमची चकू. तर इथे सगळेजण आता आम्ही आलेलो आहे वड्यांसाठी. इथे वड्यांचं पीठ आहे बघा. तर मठाचे वडे म्हणतात त्याला, पूर्ण मिश्र डाळींचे वडे बनवणार आहेत आता आणि त्याच्यापासून सगळी सुरुवात होते. आमच्या आंटी बसली.
ए, आबा. आबा तर खरं वैदू आहे बा.
तर आता बघा सगळेजण आलेले इथे वड्या करण्यासाठी आणि आता वड्या करू.
मम्मी तो काय काय खातोय?
तर इथे आता ना सगळेजण वड्या करण्यासाठी आलेलो आहे आणि मठाचे वडे म्हणजे सांडग्यांपासून लग्नाच्या सगळ्या रिच्युअल्सला पारंपरिक पद्धतींना सुरुवात होते. तर वडे केले ना म्हणजे लग्नाच्या सगळ्या गोष्टी आपण सगळे कामं करू शकतो. त्यामुळे आज पहिला दिवस वडे करू. उद्या आहे एंगेजमेंट आमच्या श्यामची. आणि आता इथे सगळेजण आलेले आहे, आजी, आंटी त्या सगळेजण. आणि इकडे नवरदेवाच्या वहिन्या बघा तयारी करून राहिल्या. हे बघा सायली.
बेलचं पाणी ना ग मोठी.
आता इथे बघा सायलीना गणपती बाप्पाची स्थापना करते बघा.
तर आता इथे गणपती बाप्पाची स्थापना करते सायली आणि स्थापना करून मग गणपती बाप्पाची पूजा वगैरे करून मग वड्यांना सुरुवात करणार आहे. तर आमच्या इकडे खानदेशमध्ये सांडग्यांना वडे म्हणतात, म्हणून मग मी वडेच म्हणते. तर इथे बघा एका विड्याचं पान घेतलं चांदीचं, त्याच्यावर अक्षता ठेवल्या तिने आणि त्यानंतर इथे बाप्पांची स्थापना करेल, बाप्पांची पूजा करेल हळदी कुंकू गंध अक्षता लावून. आणि त्यानंतर मग मठामुगाचे वड्यांना आपण सुरुवात करणार आहे, म्हणजे गणपती बाप्पाला आव्हान करून मग आपण सांडग्यांना सुरुवात करणार आहेत. तर आमच्या इकडे कसं होतं ना, म्हणजे आमच्या इकडे अशी प्रथा आहे की वडे केल्यानंतर आपण लग्नासाठी लागणारे जे कुरडई पापड वगैरे जे लागतं ना लग्नासाठी, तर ते सगळं करू शकतो. म्हणजे वड्यांपासून आपली सुरुवात होते असं म्हणतात लग्नाला. तर इथे बघा सायलीने आता गणपती बाप्पाची स्थापना केली, पूजा केली आणि आता मग सायली आता तिचं नवीन लग्न झालं होतं म्हणून तिला सगळ्या गोष्टींचा पहिला मान होता. तर बघा तिच्या लग्नानंतर हे आमच्या घरी पहिलं लग्न आहे. तर रामश्याम जुळे आहेत, पण रामचं लग्न अगोदर झालेलं आहे आणि नंतर मग आता श्यामचं लग्न. तर आता इथे ती नवीन होती मग घरामध्ये, म्हणून मग तिच्या हाताने पहिली सुरुवात केली. तर इथे वडे टाकले तिने आणि त्यानंतर मग आता 5 सवाष्णी किंवा मग जेवढ्या आहेत तिथे त्या सगळ्याच वड्या करणार, वडे झारणार आहे तिथे. तर आमच्या इकडे ना असे वडे तोडत नाही, तर आमच्या इकडे झाऱ्याने झारतात. पण आता हे नवीन रिच्युअल आलेलं आहे तर वड्यांचं, तर असे वडे तोडतात, तर त्याप्रमाणे इथे वडे तिने तोडलेले आहेत. आणि बघा छान असे मस्त 5-5 वडे सगळ्यांनी तोडले आणि त्यानंतर मग परत वड्यांची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर मग परत दुसरी सवाष्ण आली आणि नंतर तिने सुद्धा पूजा केली.
नको रे.
चल सोनी.
तर सायलीनंतर मग आता वहिनी बसली वडे झारण्यासाठी.
सगळ्यांनी करा, जेवढे असेल तेवढं, असं काही राहत नाही.
तर सगळ्यात आधी मग गणपती बाप्पाची सगळ्या सवाष्णींनी पूजा केली. पूजा केल्यानंतर मग सगळ्यांनी वडे झारले. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी केलं आणि ना थोडं डेकोरेशन वगैरे करायचं होतं, पण ना एवढी घाई झाली होती आम्हाला वड्यांसाठी आणि नेमकं ऊन भरपूर झालं होतं आणि हे वड्यांचं पीठ आहे ना लगेच खराब होतं, कारण मिश्र डाळींचं वडे असतात तर लगेच फर्मेंट होतं ते पीठ, त्याच्यामुळे पटपट वडे झारायचे होते.
सरकतं बेटा. अरे जरा. नको नको, मी माझं माझं करून घेते.
ऑलरेडी आम्हाला बराचसा उशीर झाला होता, तर डेकोरेशन थोडं स्किप केलं आणि वडे झारण्याचा प्रोग्राम मग कंटिन्यू केला.
खूप सुंदर काढली.
तिला आता बदलेल.
पुरी भाव जायचे ती म्हणे, मी पुरी भाव जायचे म्हणे, मी माम बहीण नाही म्हणे.
मला म्हण फुई भाऊ नातच लावत नाही माम बहीण जो लावस त्यांनी बहीण होतो तो बिचारा पुरा भाऊ नाच भाऊ.
वैशाली आंटी थोडासा सरकार झालं जर ग मोना.
थांबा ना बाई, त्याची पूजा आहे आपल्या सांगितलं.
सोनी तू ये ना नागिंना पानावर सुपाऱ्या ठेवते आई मोठी
नागिनचं पान आहे का तुमच्याकडे?
आई आता काही सुपारी म्हणजेच गणपती राहते, आता गणपती बाप्पा ठेवला गेलाय मम्मी.
साधं पान बी किती गंध येते फोटोमध्ये बी चांगलं नाही, काही नाही.
झालं.
मी नागिंना
धुळे ना आपल्या साड्या तेवढ्या गंध आहे, विचार करता का तुम्ही?
ती किती कुडा करायनी बुवा.
काय पहिल्यापासून नाही. इथली कोणती मोनी तुम्ही आंध्रात पुरी दष्टपुष्ट ते केलं केलं होती मना गरज होती मोनी चांगली नाशिक मा.
हा तोय दावे मामा.
बरोबर आहे का बाई?
तुम्ही जा रे. अरे जाताना फोटो काढ होती ना.
नाव नाही घेतलं.
मध्ये नको येऊ, आलो आलो तिकडं.
सायली पाठ केलं होतं म्हणून सायली
हा, नाव लिहिलं नाही बाई, इसी.
सायली आई सोनी खालून जेवढा ताट राहिला तेवढी लांब ओढी आहेस. असं खाली असं असं.
या पाच वासानी
पौष शुद्ध प्रतिपेद
कन्या झाली.
स्थापना केली अयोध्येत पौष शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी. भूषणरावांचं नाव घेते श्यामच्या सांडग्यांच्या दिवशी.
आता तोंड करणार कधी होईना.
नाही ना, इकडूनच घ्यायचंय.
होय.
होय, आम्ही 5-10-15 मिनिटात.
आपल्या काही येतेच देत माहितीच बोलायला.
तर इथे बघा आमची वहिनी साहेब मस्तपैकी वडे झाडते. तर पटापट पटापट या सगळ्या वड्या झाडायच्या होत्या, म्हणून मग आमची पूजा झाली आणि नंतर मग आम्ही सगळ्यांनी वड्या झाडायला सुरुवात केली इथे.
सायली वहिनी जाणार तिकडून.
तर बघा इथे मोना पूजा करते आता.
जाऊ द्या ना भाऊ, कोणी लागी राहणार रे.
आता तो या टीना ब्लॉग मध्ये त्याने देवा ती व्हिडिओ त्याने देवा आमले बिन देवा.
आडवा काढायचा आहे ना.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, चॅनल सबस्क्राईब करा तेव्हा दिसेल. तिना ब्लॉग बनवते ना हो, आपण नाही टाकतीस का इन्स्टाला तसं करून द्या.
तुमचा मोबाईल असेल ना माझ्याजवळ देऊन द्या, मी तुम्हाला सगळं दिसेल, मग लग्नाचं सगळं दिसून जाईल.
आज इकडे बघा.
पुरं लगीन
काय काय केलं आपण ते सगळं.
आम्ही रोज काय काय
चिवडा केला ताजा, प्रकाश पाटीलचं नाव घेते, 5वा नंबर माझा.
व्हेरी गुड, बघ किती भारी नाव घेतलं आजी आणि आंटी लिहिलं नाही.
घ्या.
सासरे आहेत आनंदी, सासू आहे हौशी. सौरभरावांचं नाव घेते दादांच्या सांडग्यांच्या दिवशी.
कधीच आनंदी नाही राहत दिसायला जोडे किती आनंदी राहत.
सायली वहिनीने त्यांचा हसरा चेहरा बघितलाय.
काय वेळ देखा होता ते साकोनी कोणी देखा होता जास्त आशे होता.
अय, आता तुम्ही पहिले पूजा करल्या जात तिथलं अर्जंट होते लगेच जाणार.
हा बैठ मला या वड्यास उतरी जाती मग माय पायत ना जाय ना पीठ ना ती.
पात्या पडा म्हणा एक नाही पुरं पडा. आजच्या मी तर तिथलं जारा आणि तुम्ही पोलीसले एक एक जारा जारा लावा ना.
मग जरा उरकाव.
छान असा आमचा सांडग्यांचा प्रोग्राम झालेला होता इथे आणि सांडग्यानंतर ना आम्हाला आज साखरपुडासुद्धा दाखवायचा होता. तर याच्यानंतरचा व्हिडिओ मस्त साखरपुडा दाखवण्याचा सुद्धा येणार आहे आणि ना आमच्या भावा बहिणींची मस्ती, आम्ही रात्री काय काय धमाल केली याचं सुद्धा येणार आहे. तर त्यामुळे ना नक्की व्हिडिओ बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे लग्नाचे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटू परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.